बेलवाडीकर, जोरदार टाळी आपल्या प्रवीण भैयांसाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोल बजरंग बली की. नमस्कार जमलेल्या माझ्या सर्व तमाम गोपाळ भक्त. आज आपल्या बेलवाडीमध्ये दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असलेले दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार व महाराष्ट्र राज्याचे भावी मंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुल दादा कुल, त्याचबरोबर उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय मयूर सिंहजी दादा पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती करण भैया घोलप, माऊली काका चौरे, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री सन्माननीय आकाशजी कांबळे साहेब, गजानन भाऊ वाकसे, शुभम भैया शिंगाडे, रामजी आजबे सर, तुकाराम भाऊ बनगर व उपस्थित सगळे माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी प्रेमकुमार जगताप आणि ज्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण उपस्थित आहात ते आमचे सुयोग भैया पवार. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सुयोग भैया पवार यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. शेवटी हा कार्यक्रम त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी खिशाला चाट खर्च स्वतः या ठिकाणी करून, वर्गणी न करता स्वतः एकट्या पट्ट्याने खर्च केलाय. कुठं इकडे येतो, एकट्या पट्ट्यानं खर्च या दहीहंडीचा केलेला आहे, म्हणून त्याचा टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करा. सुयोग भैया या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने सामाजिक काम, राजकीय काम, गोरगरिबांना मदत करण्याचं काम राहुल दादा इथं सुयोग भैया व गावकऱ्यातले सगळे सहकारी या ठिकाणी निश्चित या ठिकाणी करत असतात. या गावामधले बाकी सगळे सहकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य इथं सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आपल्या गावच्या सरपंच मयुरीताई जामदार, आताच गेलेले शरद भाऊ जामदार असतील, नामदेव इथापे, अनिल मामा खैरे, सौभाग्यवती वंदनाताई जामदार, प्रदीप भिसे, स्वातीताई जामदार, अंबिका यादव, सविताताई जामदार, हनुमंत पवार, हनुमंत जाधव, पंकज भैया जामदार, हनुमंतराव जाधव, त्याचबरोबर सतीश पवार, मोहन जामदार, भीमसेनजी शिंदे, लखन भैया जगताप, सुभाष थोरात, अनिताताई खैरे, सुप्रियाताई गायकवाड व गावातली सगळी सहकारी, शरद भाऊ जामदार, त्याचबरोबर Chhava group, Dharmaveer Sambhajiraje group, Vakratunda VCC group, Maharaja Pratishthan, Swaraj group, Khairmala group, Someshwar Tarun Mandal, Shivshambhu group, Renuka irrigation group, Garib Udyog Samuh, Sadguru Udyog Samuh, उपस्थित सगळे माझे गोपाळ भक्त. खऱ्या अर्थानं ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते आमचे सहकारी निलेशजी दापटे पाटील. खऱ्या अर्थानं आता दहीहंडी सुरू होणार आहे आणि या दहीहंडीला सगळे गोपाळ भक्त थर रचणार आहे. तिथं सगळी आपली मराठी मुलं, मराठी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. ही दहीहंडीचा सोहळा जेव्हा आपण पाहतो तेव्हा एक जण दुसऱ्याला हात देतो आणि आपल्या खांद्यावर घेतो, दुसरा आपल्या खांद्यावर घेतो आणि तिसऱ्याला हात देतो, चौथा आपल्या खांद्यावर हात देतो आणि पाचव्याला वरती घेतो. एकामेकाला वर करत वरती असलेली दंडी दहीहंडी फोडण्याचं काम या ठिकाणी इथले सगळे आमचे दहीहंडीचा संघ या ठिकाणी करत असतो. आणि हा आताच्या युगामध्ये तुम्ही आम्ही व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, व्यावसायिक असू द्या, ही शिकलं पाहिजे. दुसऱ्याला मदत करणं, दुसऱ्याला खांद्यावर घेणं, दुसऱ्याला सहकार्य करणं, आणि ते जर आपण केलं तर आपल्या बरोबर सगळ्याची भरभराटी होती. दहीहंडी उत्सवामध्ये सगळे समाजाची सगळी पोरं एकत्रित येऊन आपल्या विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी करत असतात. म्हणून हा उत्सव राहिलेला नाही तर महाउत्सव या ठिकाणी झालेला आहे. राहुल दादा, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन खास पुण्यावरून या ठिकाणी आले. राहुल दादांना सुद्धा अनेक कार्यक्रम होते. मी राहुल दादांना या ठिकाणी विनंती केली की दादा काही करा, पण सुयोग भैयाची बाकी गावकऱ्यांची खूप इच्छा आहे की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला यावा आणि आपण सुद्धा या ठिकाणी अमूल्य असा वेळ राहुल दादा आपण दिला. आज आपण तुम्ही आमच्या जिल्ह्याचे या ठिकाणी नेते आहात, भावी मंत्री आहात. फक्त तुमचं सगळी ताकद, तुमचा सहकार्य राहुल दादा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर असंच या ठिकाणी राहू द्या. राहुल दादा आल्यामुळे चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी शोभा आली. दौंड तालुका तसा आपल्या इंदापूर शहराच्या जवळच असल्यामुळं सगळ्या गोष्टीमध्ये राहुल दादांची मदत निश्चितच आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी असती. आणि विशेष म्हणजे मला खूप आनंद झाला की या ठिकाणी जेव्हा मी स्टेजवर आलो तेव्हा या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती आमचे सहकारी मित्र करण भैया घोलप या ठिकाणी दिसले आणि मनापासून आनंद झाला करण भैया. आणि मी तुम्हाला राहुल दादा तुमच्या साक्षीने सांगतो की येणारा देऊ का निमंत्रण हो? येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असो, काय असो, आपल्या भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही असू द्या, अविनाश दादा असू द्या किंवा बालाजी भैया असू द्या, आणि थोडस या ठिकाणी लक्ष द्यावं अशा प्रकारे मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष तेजस भैया देवकादे या ठिकाणी इथं उपस्थित आहे, त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. वैभवजी सोलनकर, बाकी सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करून मी आज या ठिकाणी सुयोग भैया पवार या मित्र परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी आभार देखील मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.